अभोणा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रन फॉर युनिटी मॅरेथॉन उत्साहात. राष्ट्रीय एकता दिन निमित्त अभोणा पोलीस स्टेशनच्या वतीने दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 6:30 वाजता अभोणा पोलीस स्टेशन येथे रन फॉर युनिटी मॅरेथॉन आयोजित करण्यात आले होते. देशातील एकात्मता, सामाजिक बांधिलकी आणि शौर्याचे प्रतीक असलेल्या या उपक्रमाचे आयोजन माननीय श्री दत्तात्रय कराळे, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र, माननीय श्री बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक ग्रामीण नाशिक, माननीय श्री आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण व माननीय श्री किरण सूर्यवंशी, उपविभागीय अधिकारी कळवण विभाग यांच्या मार्गदर्शनानुसार योगिता कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, अभोणा पोलीस स्टेशन यांनी आयोजन केले होते. एकता दौडची सुरुवात अभोणा संताजी चौक ते चणकापूर होती. पहिल्या पाच स्पर्धकांना विविध प्रकारच्या माध्यमातून पोलीस स्टेशनतर्फे बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच स्पर्धेमध्ये उपस्थितांना टी शर्ट देण्यात आले होते. यावेळी चहा नाश्त्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच उपस्थित अभोणा गावातील पंचक्रोशीतील ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, खेळाडू, महिला, चिमुकल्यांनी देखील सहभाग नोंदवला. अभोणा पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे मॅडम यांनी खेळाडूंचे व पंचक्रोशीतील नागरिकांचे आभार व्यक्त केले. वृत्तसंकलन यशवंत पालवी, कळवण.